बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पाणीदार एवढा माणूस धरण बांधायच्या अगोदर मी पाण्याचं पूजन करून बातम्या आणतोय, काय सांगायचं. पाणीदार आमदार एवढा मोठा की आमच्याकडे पाटगाव धरण 3 TMCचा आहे. ते पाटगाव धरण बांधल्यानंतर भुदरगड तालुका सुजलाम सुफलाम झाला. ते पाणीच वाघानं अदानीला विकलं. वीज तयार करण्यासाठी कोकणात पाणी सोडायचं, म्हणजे आमचं हक्काचं, गरिबांचं, शेतकऱ्यांचं पाणी विकणारा हा पाणीदार आमदार. कमिशनचा बादशाह म्हणून त्यांचं नाव घेतलं जातंय महाराष्ट्रात, ते हे आमदार. किती किती गोष्टी सांगू आता, सांगतायत ते मी हजारो कोटी म्हणजे 68,000 कोटीचा महामार्ग, शक्तीपीठ, बातमी आली आणि त्याच दिवशी गारगोटीत प्रचंड मोठा बोर्ड लावला, प्रचंड मोठा बोर्ड लावला. 68,000 कोटीचा मार्ग आबिटकर साहेबांच्या प्रयत्नानं मंजूर झाला. त्यांचं हार्दिक अभिनंदन असावं. आम्ही हडबडून जागा झालो, माहिती घेतली. हा महामार्ग भुदरगड तालुक्यातल्या 27 गावातून जातोय आणि त्या सगळ्या बागायत जमिनी जात आहेत. अनेक शेतकरी भूमिहीन होत आहेत. याच्या विरुद्ध आवाज उठवायचं ठरलं आणि बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली हजारो शेतकऱ्यांचा मोर्चा कोल्हापुरात काढला, सांगलीत काढला, सोलापुरात काढला आणि तो त्या रस्त्याला स्थगिती मिळाली. रद्द अजून झाला असं नाही. आता बंटी साहेब तुम्हालाच तो निवडून गेल्यावर, सत्तेत आल्यावर ते रद्दच करावं लागेल, दुसरा पर्याय नाही. परंतु सगळ्या गोष्टीचं क्रेडिट घ्यायचं, खोटं नाटं बोलायचं. आता आमच्याकडे तरी तुमच्याकडे आमच्याकडे पैसे खूप आणले. सगळ्याच महाराष्ट्राच्या मतदारसंघामध्ये शेकडो कोटी, हजारो कोटी रुपयाची कामं झाली, पण दर्जेदार कामं कुणाची झाली, कुठं झाली, हा खरा प्रश्न. आमच्याकडे पांगिरे नावाचं गाव आहे, पिंपळगाव खोरी जाताना त्याच्या अलीकडे एक ओढा आहे. त्या ओढ्यावर कधी कधी पावसाळ्यात पाणी येते म्हणून ओढ्यावर नवीन पूल बांधलाय. पूल आम्ही परवा गेलो होतो फिरतीला, आम्हाला तिथल्या लोकांनी सांगितलं इथं पूल झालाय, चांगला झालाय म्हणले. म्हणलं कसा, किती रकमेचा झाला? त्यांनी सांगितलं ग्रामपंचायतीनं आम्हाला माहिती 2 कोटी 96 लाख रुपयाचा ओढ्यावरचा पूल. अवघड आहे. म्हटलं खरंच काय? मग त्याने आम्हाला सगळी माहिती कागदाची दाखवली. मी म्हटलं आता असं करा, उद्या छन्नी हातोडं घेऊन जावा आणि जरा टोकरून सळी स्टीलची गाठली आहे का सोन्याची गाठली आहे बघून कळवा. केवळ भ्रष्टाचार मित्र.